नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आज आपण पान गळा कसा शिवायचा हे बघणार आहे. सुरुवातीला आपण अर्धा इंच मार्जिनला आणि 3.5 ते 4 इंचापर्यंत मला पान गळ्याचा शेप घ्यायचा आहे आणि लेंथ माझी 14 ते 14.5पर्यंत असते. हे बघा, 3 इंचाचा डॉट देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने 3 इंचाचे डॉट घेऊन एक मार्जिन करून घ्यायची. त्यानंतर वरती 2.5 इंचाचा एक डॉट घ्यायचा आणि बाहेर अर्धा इंचाचा असं डॉट बाहेर काढायचा आणि त्याला कर्व स्केलच्या साहाय्याने असा शेप द्यायचा. तर पान असा शेप त्याचा तयार करून घ्यायचा. कॅनव्हास न वापरता पान गळ्याचा शेप कसा घ्यायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने गळ्याचा शेप काढून तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी पानगळ्याचा शेप हा कापून ब्लाऊजच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने त्याला जोडून घेत आहे. सरळ कपडा वरच्या भागाला आणि त्यावर अस्तर ठेवायचं, म्हणजे कपडा उलटा करून आपण ब्लाऊज फिनिशिंग सकट शिवू शकतो. अशा पद्धतीने अर्धा इंचाच्या मार्जिनवर मी एक शिलाई मारून घेतलेली आहे बघा. त्यानंतर व्यवस्थित जोडून अस्तरचा कपडा ब्लाऊजच्या कपड्यावर असा ठेवून त्यावर पान आकाराची टीप मारून घ्यायची आहे. अर्धा इंचाची मार्जिन सोडून ही टीप मारत चालायचं आहे. त्यावर एक डबल टीप मारायची असते आणि नंतर हा कपडा सगळा कट करून घ्यायचा. तसेच पान गळ्याचा शेप चांगला येण्यासाठी त्यावर छोटे छोटे कट्स हे मारून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे कट्स मारून घेतलेले आहे. त्यानंतर कपडा हा बघा 3.5 इंचाचा माझा गळा तयार झालेला आहे. डबल टीप मारून घ्यायची आणि मग नंतर फोल्ड करायचा. आता त्यामध्ये फोल्ड करून घ्यायचा. आणि त्यावर टीप मारायची.
पान गळ्याचा शेप हा बघा किती छान आलेला आहे. टीप मारून फिनिशिंग सकट छान वाटतो अजून. हे बघा, त्यावर एक टीप मारून घ्यायला विसरायचं नाही. प्रत्येक भाग असा हळूहळू बाहेर काढून टीप मारायची. गळ्याला टीप मारून झाल्यानंतर खालच्याही भागाला तशी टीप मारून घ्यायची, म्हणजे कपडा छान दिसेल. अशा पद्धतीने खालच्याही भागाला टीप मारून घ्या. यानंतर कपड्यावर प्रेस करून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग ही छान दिसते. तसेच पान गळ्यावर मी साडीला मॅचिंग अशी लेस आणून ठेवलेली होती आणि ती पान गळ्याला मी शेपवर लावत आहे. बघा, अशा पद्धतीने मॅचिंग लेस ही पानगळ्याला मी लावलेली आहे. लेस लावल्यामुळे त्याचा गेटअप अजून वाढतो आणि छान दिसतो. अशा पद्धतीने मी संपूर्ण गळ्याला पान आकाराची शेपमध्ये लेस लावून घेतलेली आहे. कपडा बाहेर न काढता तिथल्या तिथेच सुईमध्ये अडकवून फिरवायचा असतो, त्यामुळे शेप हा छान येतो. लेसवर मी दुसऱ्या साईडलाही तशीच शिलाई मारून घेतलेली आहे, नाहीतर लेस ही उचकते. आणि व्यवस्थितही बसते. यावर एक प्रेस मारायची असते, त्यामुळे छान फिनिशिंग येते. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान पान गळ्याचा आकार आलेला आहे. आता खालच्या बॅक साईडला घेऊन आपल्याला टक्स मारायचे. टक्स मारताना मधोमध पकडून इकडे 3.5 आणि इकडे 3.5 इंचाच्या अंतरावर असा 3 ते 3.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. त्यामुळे गळ्याचा शेप हा छान येतो आणि परफेक्टही बसतो. टक्स हा अर्धा इंचाचा घ्यायचा, वरती स्लोपमध्ये जाऊ द्यायचा.
हे बघा, पानगळा हा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पानगळा कसं वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.